नमस्कार शेतकरी मित्र हो, एक भन्नाट आणि नवीन विषय आपण घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे शेवगा लागवड. बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहिती नाही आहे शेवगा लागवड किती फुटावरती करावी, त्याचं नियोजन कशा पद्धतीनं करावं. तर शेतकरी मित्र हो, आपण काय केलं, पहिल्यांदा याच्यात 6 बाय 12वरती सगळ्या गोष्टी उभं असंच रोपामधलं अंतर 6 बाय 12 घेतलं आणि मधील जे अंतर आहे ते 12 फूट घेतलं. याची मशागत करून घेतली पूर्णपणे, नांगरट वगैरे करून त्याच्यामध्ये खत भरला, शेणखत, परत रोटावेटर वगैरे मारून त्याच्यामध्ये आपण अशा पद्धतीने ड्रीप केलेले आहे आणि त्यामध्ये आपण शेवग्याच्या बिया लावलेल्या आहेत. आता बिया लावून झालेला आहे शेतकरी मित्र 10 दिवस कंप्लीट आणि बिया कुठं कुठं उगवायला लागलेल्या आहेत हे पाहू शकता. या अशा पद्धतीनं कोंब उगवतोय बऱ्यापैकी. आपले बियाण शेवग्याचं वाण जे आहे ODC आपण लावलं होतं ते उगवायला लागलेलं आहे बऱ्यापैकी. अजून काही यामध्ये माहिती हवी असेल तर आपण देऊ शकतो. Thank you so much.